ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव कसनाळ रस्त्यावर बर्निंग ट्रकचा थरार, सुदैवाने जीवितहानी टळली. सध्या उन्हाची तीव्रता इतकी वाढली आहे की उन्हामुळे जगणं मुश्किल झालं आहे. उन्हामुळे जनावरे, नागरिक हैराण झाले असतानाच आता वाहनांनाही उन्हाची झळा बसत आहेत. वाढत्या तापमानामुळे आज बगॅस भरलेल्या ट्रकला अचानक आग लागली. यात सुदैवाने जीवितहानी टळली.
याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर येथील सागर साळुंके यांच्या मालकीचा ट्रक क्रमांक MH 04 FD 0513 Shiroddatt कारखाना येथून बगॅस घेऊन फाय स्टार MIDC कागलकडे जात होता. दुपारी सुमारे 1 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास कसनाळ गावाजवळ आला असता याच दरम्यान चालकाच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. ट्रकमध्ये आग लागल्याचे लक्षात येताच चालक दत्तात्रय कदम यांनी उडी घेतली. आग बघता बघता संपूर्ण कॅबिनला लागून बगॅसलाही लागली. यामध्ये संपूर्ण केबिनचे व बगॅसचे सुमारे 5 लाखाहून अधिक नुकसान झाले. घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेऊन लागलीच जवाहर व सदलगा येथील अग्निशामक ठाण्यास कळवलं. अग्निशामक केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी सदलगा फायर स्टेशनचे अधिकारी HM Nargund, Mallikarjun NB Patil, Mohsin Kaprel, Ramesh Parit आदींनी परिश्रम घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी उत्तम माने, बोरगाव.